नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये आज 27 नोव्हेंबर बुधवार रोजी मी सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. नीट UG 2024 ह्या वर्षी नीटचा रिझल्ट लागल्यापासून जो काय अभूतपूर्व गोंधळ झाला, त्यामध्ये पहिल्यांदा ॲन्सर शीट एक, नंतर त्यानंतर वारंवार या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या नीटचा रिझल्ट कधी लागला, किती तारखेला लागला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, ते मी आता रिपीट करत नाही. पण ह्या सगळ्या प्रक्रिया एक 2 महिने चालत असताना सर्व विद्यार्थी व पालकांनी जो संयम दाखवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खूप तणावाचे वातावरण होते. कित्येक मुलांना हुशार असून सुद्धा चांगले मार्क पडले नाहीत, कित्येक मुलाला खरेच चांगले मार्क पडले. हे सर्व पालक सुरुवातीपासून आमच्या फोनच्या माध्यमातून किंवा ऑफिसच्या माध्यमातून समक्ष संपर्कात होते. जे सर्व विद्यार्थी व पालक आमच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ह्या वर्षीसाठी उत्कृष्ट डॉक्टर, म्हणजे उदाहरणार्थ कोणाला आम्ही MBBSला BMS, BHMS, BDS, MUSC, BVSc, BPT असे व त्याला सर्व लागणारे सर्व सर्व संलग्न कोर्स, त्यानंतर ऑल फार्मसीस, MBA, त्यानंतर Engineering ऑल, त्यामध्ये CS असेल, AI असेल, केमिकल असेल, मेकॅनिकल असेल, सर्व विद्यार्थी व पालक जे जे आमच्या ऑफिसला आले, प्रत्येक ऑफिसला काय मी उपलब्ध नव्हतो, पण आमच्या प्रतिनिधीशी बोलले, त्यांनी त्यांची माझी गाठ घालून दिली. आणि आमच्या त्या परिवारामध्ये म्हणजे कित्येक सुरुवातीला काही काही वेळेस असा तणाव निर्माण झाला होता विद्यार्थी आणि पालकामध्ये की कित्येक मुले खूप हुशार होती, पण त्यांना काही कारणामुळे कमी मार्क पडले, कित्येक मुलाला चांगले मार्क पडले पण त्यांचं बजेट नव्हतं. असे सर्व जेव्हा विद्यार्थी आणि पालक आमच्यासमोर आले, त्यांच्याशी आमचं असं मैत्रीचं किंवा कुटुंब असं नातं निर्माण झालं. आम्ही त्यांच्या वडिलाच्या आणि मुलाच्या मनामध्ये सर्व तणाव दूर केला आणि सर्वांना आनंदित एक चांगला पर्याय देऊन त्याला आम्ही आमच्या कन्सल्टन्सीतर्फे पुढे पाठवलेला आहे. हे वर्ष सर्वांना 2004 अत्यंत आनंदाचं, मनाप्रमाणे त्यांच्या इच्छेनुसार झाला असेल असं अपेक्षित धरतो. आमच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून बरेच लोक फोनवर बोलले, ज्याला जे जवळ पडत असेल ते ऑफिसला गेले, काही काही माझ्या समक्ष भेटायला आले. सर्वांची आम्ही ॲडमिशनची प्रक्रिया अत्यंत सुंदर, अत्यंत पारदर्शक आणि अत्यंत आनंददायी करून दिले. त्याचा मला खूप आज आनंद आणि अभिमान आहे. यानंतर 2025 साली नीट UGसाठी सो आपण काउन्सिलिंग चालू केलेलं आहे. आमच्या पेड ग्रुपमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, ह्या आनंदाचा भाग घ्याय सहभागी व्हायचं असेल या आनंदामध्ये, तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही तिथं ऑफिसला जावा, प्रतिनिधीशी बोला, ती नीट 2025साठी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून त्याचं पेड काउन्सिलिंग तुम्ही करून त्या आमच्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये 2, 3, 4 दिवसामध्येच आम्ही 2025मध्ये प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक जसं वेळ मिळेल किंवा जसं आमच्याकडे इन्फॉर्मेशन येईल तसं आम्ही तुम्हाला ती देत जाऊ. तुम्हाला 2025ची नीटची परीक्षा देण्यासाठी कशा पद्धतीने अभ्यास करावा, मिनिमाइज कसं करावं, तणाव कसं कमी करावा किंवा कोणी रिपीट कसं केलं असेल, रिपीटला ह्या वर्षी किती मार्क होते, त्याला किती अपेक्षित मार्क आहेत, त्याला योग्य मार्गदर्शन करायचं काम आम्ही शेवटपर्यंत करू. तुम्ही ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, प्रत्यक्ष माध्यमातून आम्हाला भेटला, हे आनंदाचा भाग झाला. तुमच्यामुळं आम्हाला खूप चांगला अनुभव आला, आमच्यामुळे पण तुम्हाला खूप चांगले अनुभव आले. बरेच विद्यार्थी आणि पालकांवर जेव्हा आम्ही प्रत्यक्ष ॲडमिशनला जात होतो, बाय ट्रेन असो, बाय बस, बाय प्लेन, समक्ष कॉलेजवर गेल्याशिवाय त्यांच्याशी खूप चांगला वार्तालाप झाला. त्यांच्या मनातल्या त्यांनी बऱ्याचशाच गोष्टी आमच्या शेअर केल्या. त्यांचा तणाव आम्ही आमच्या माध्यमातून, काउन्सिलिंगच्या माध्यमातून खूप कमी केला, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. ही प्रोसेस चालूच राहणार आहे. परत नीटची परीक्षा होणार आहे, मुलाला मार्क मिळणार आहे. आपण त्याला रजिस्ट्रेशन करून देऊन, चॉईस फिलिंग करून देऊन त्यांची ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून देणार आहे. त्याचबरोबर त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आणि आमच्यामुळे त्यांना जो आनंद मिळाला त्याबद्दल मी मनापासून आनंदी आहे व सर्वांचा आभारी आहे. तर हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पाठवा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि 2025साठी येणाऱ्या नीटसाठी तुम्ही तयारीत राहा. तुम्हाला आमच्यातर्फे शुभेच्छा. जरी या व्यतिरिक्त कुठल्या काही ॲडमिशनच्या प्रक्रिया चालू असेल तर तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करायचा प्रयत्न करेन. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.